इव्हिनिंग फ्रेंड्स, नम्रता व्लॉग्समध्ये तुमचं आज पुन्हा एकदा स्वागत. आणि आम्ही निघालेलो आहोत भीमाशंकरला जायला. ऑन the way आहोत, गाडीत आहोत. अजून मेंबर्स येत आहेत आमच्या हळूहळू आणि आम्ही निघतो आहोत. आणि तुम्हाला दाखवते कोण कोण येत आहेत आमच्यासोबत पिकनिकला. 17 सीटरची बस आहे आणि सगळ्या लेडीज आहेत, महिला मंडळ आणि म्हणजे आमची फॅमिलीच आहे, दोन तीन बाहेरची, म्हणजे सगळ्या लेडीजच आहेत. तुम्हाला दाखवते कोण कोण आहे, सगळ्यांची ओळख दाखवते. खूप मजा येणार आहे, एन्जॉय करणार आहे. तुम्ही पण दर्शन घ्या, आम्ही पण घेतो. चला बघूया. ही मंडळी आहे सगळी आपली. आणि मंडळी दाखवत आहे. VIP माणूस आहे मामी. मामीला केबिन दिली मी. ही मावशी, हा ही गुड्डी दीदी. मामीला दिली VIP seat cabin. ही एक आई आहे कुकशेतची, ही भारती मावशी, ही एक आई आहे. तनी ओय, झोपली. ओय, ओय, हाय कर, हाय हाय हाय. ही आमची आई आहे, आमच्या आईची बहिणी. ही आमची बारकी मावशी, ही आमची नी.
आम्ही चाललो भीमाशंकरला.
आणि आम्हाला आनंद होतोय कारण खूप पुढे पुढे ढकलून ही ट्रिप आज.
सक्सेस झाली, सक्सेसफुल झालेली आहे.
डेट कॅन्सल होऊन वन मंथ लागला डेट सिलेक्ट होण्यासाठी.
<laughs>
झालेलीच आहे.
हा, LP से निकालो.
आज खूप आनंद होतोय.
<laughs> आणि पूर्ण रात्र झोप काढून जावाचं आहे नाही?
नाही नाही नाही, जागे जागे.
जागे.
Enjoy.
गाईस, बघू आता कोण कोण जागे राहतं ना.
आमची आता एक पार्टनर झोपली बघा.
एक पार्टनरही झोपली.
ते तिकडचे उरण साईडच्यांना लवकर झोप येते.
मोरया! जय.
गुडी दे गाणी बोल आता. बाबा आलो वाला गाणी बोल.
बाबा आलो वाला गाणी बोल. झालेले आहे तनू.
आम्ही चाललोय.
मोरया. फ्रेंड्स, आम्ही पोहोचलेलो आहोत भीमाशंकरला आणि खूप पाऊस आहे आणि खूप थंडी आहे. काय सांगू तुम्हाला, एवढा धुका बिका पडलाय ना का समोरचं काहीच दिसत नाही, एवढा धुका आहे. आणि पब्लिक पण फुल आहे. त्याच्या बाबतीत तर काही मी सांगू, मला तेच समजत नाही. श्रावण आहे त्याच्यामुळं. आणि आता आम्ही चाललेलो आहोत. जेवढं दाखवता येईल तेवढंच दाखवेल, कारण काही मंदिरांना मोबाईल अलाउड नाही आहे. त्याच्यामुळे जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवेन. जर इथे अलाउड असेल तर तुम्हाला आतमधलं दाखवता येईल, जर नसेल तर Not possible. आयो बापा, यांची लाईन आहे ती. ती तू गेलीस ती. यांची घुस यांची. आई आमची चुकीच्या लाईन मधून घुसली आतमध्ये. अरे, उतरताना काय नाही वाटणार, पण चढताना दम निघणार आहे. एवढा धुका आहे ना, तुम्हाला कॅमेऱ्यान पण नसेल दिसत. मरणाचा पाऊस पडतोय इथं. फ्रेंड्स, खूप लाईन आहे, खूप लाईन आहे. इथून लाईन लागली. आता अजून पुढे किती आहे माहिती नाही. ते बघा, इथं पण लाईन आहे, खूप लाईन आहे. आता आम्हाला इथे मला तरी वाटतंय 1.5-2 तास तरी जातील, एवढी मोठी लाईन आहे. बघूया किती वेळ जात आहे. आमची फॅमिली बघा. बघा किती लाईन आहे गाईज. फायनली आता आम्ही मंदिरात पोहोचलो. मंदिरात आम्हाला माकड दिसतंय. हे माकड बघ मावशी, माकड. काहीतरी खातोय, बिस्किट. थांब ना, थांब ना. फ्रेंड्स, आमचं दर्शन झाला आणि थोडी शॉपिंग करता. मी काहीतरी घेते. मी काय घेतस?
मी काही नाही जे, मी आता फुकट दोरा मागते.
आणि मी पण एक डमरू घेतलाय. कुठे ते कुठला दोरा घेतस?
मनाव काला.
आणि यांच्या पण चपला हरवल्या वाटतं. अशा ब्लॉग मध्ये आमचे. तर चला, आता जेवायला जातो वाटतं कुठेतरी, ते दाखवतंय. गाईज,
आम्ही जरा इथून भीमाशंकरवरून आळंदीला चालत चाललेलो आहे.
मॅटरच हार्ड झाला.
आळंदीला चालत चाललो.
आळंदीला चालत चालत भीमाशंकरशी. हे बघा, लाईन लागली, लाईन दिसते का पब्लिक?
ती बघ बाबा, बाबा, ती बघ.
ये बाई, ये बाई, ये बाई, ये बाई. पब्लिक पब्लिक कते आपले.
फ्रेंड्स, आता आम्ही घरी जायला निघालो ऑन the way आणि सगळ्यांच्या अवतारा बघा कशी झाली. सकाळी येताना कसे होते आणि आता जाताना कसे झाली. खूप ट्रॅव्हल केलाय. नाही, आम्हाला जेवण जेवण तर एवढा भारी होता का सगळ्यांच्या तोंडावर ताजी टवटवीत झाली खाऊन खाऊन.
सगळ्यांना भारी मिसळ.
आता आम्ही परत एकदा चहा प्यायला उतरताव, तर तुम्हाला दाखवीन चहा पिताना. शॉपिंग पण केली पण ती दाखवली नाही. खूप पाऊस पडतोय, त्याच्यामुळे मला तुम्हाला काही दाखवता येत नाही, मोबाईल भिजवलं ना म्हणून.
लावलं त्याची चार्जिंग चालूच ठेवलं तुम्ही का नाही? खूप लोकांच्या पायात.
पहिल्यांदा आमची ट्रिप ही बकवास झाली, आम्हाला आवडली नाही, पण दर्शन खूप छान झालं.
का बकवास झाली?
पाऊस पण खूप आला आणि बसवाला पण ड्रायव्हर व्यवस्थित नाही भेटला.
नुसतं आम्हाला काही ना काही म्हणजे आहे नेणार ते नेणार बोलतोय.
आमचा अर्ध.